शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्रीला देखील हवामान खात्याने राज्यात जोरदार पावसाचा इशारा दिलाय. तसेच पुढील चोवीस तास महाराष्ट्रात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. तर मित्रांनो, जाणून घेऊ सुरुवातीला आज रात्रीचा हवामान अंदाज. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यात आज रात्री दरम्यान छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव आणि विदर्भातील बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात आणि कोकणपट्ट्यात देखील आज रात्री आणि मध्यरात्रीला पावसाचा जोर वाढणार आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तसेच रत्नागिरी, रायगड, दापोली, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, पालघर, वलसाड या सर्वत्र परिसरामध्ये मध्यरात्री बारा ते एकच्या सुमारास मोठा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्यातील काही भागांना हवामान खात्याने रेड अलर्ट देखील दिलेला आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पहिले स्थान नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. विदर्भात देखील काही भागात मोठ्या पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये वर्धा, यवतमाळ, वाशिम तसेच अकोला, अमरावतीचा काही भाग मोठा पाऊस असेल. मात्र चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, हलक्या ते मध्यम सरी झालेला पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.